चांगलीच चालू असलेली मॅच अर्थात मानवली आणि अर्थात यजमान संघ जुलेवाडी या दोन संघांच्या दरम्यान आपल्याला ही लढत पाहायला मिळते. नाणेफेक जिंकले ते अर्थात मित्रांनो, पुन्हा एकदा एक असोसिएशनचा एक आमच्यापर्यंत एक नियम पोहोचला आहे. तो नियम आज मी नक्कीच तुमच्यापर्यंत त्याची उद्घोषणा नक्कीच करेन. जर कोणत्याही संघामध्ये जर कोणताही खेळाडू शॉर्ट पडत असेल तर आपण खेळाडूला घेऊ शकता, मात्र त्या खेळाडूला पंच 1 मिनिट सामना थांबवायचा आहे. मला दोन्ही संघाचा 12th man आमच्यापर्यंत पाठवायचा आहे. मी दोन्ही संघाला विनंती करतो आपला 12th man आमच्यापर्यंत पाठवायचा आहे. जुलेवाडी आणि मानोली दोन्ही संघाच्या विनंती असणार आहे, आपण आपला 12th man आमच्यापर्यंत पाठवायचा आहे, कारण आपण जर पाहिलं ती स्पर्धा आहे. सलामी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते अजय आणि शंकर मैदानाच्या आतमध्ये. तर सांघिक पहिला आणि वैयक्तिक पर्यटक अर्थात राज. पहिलाच बॉल आपण पाहिला तर एक सुरेख चेंडू इथे हाताळला गेला. पहिला चेंडू नक्कीच सन्मान देण्याचा प्रयत्न होता तो अर्थात फलंदाज अजय यांचा. मात्र तो फलंदाज आपण जर पाहिला त्यांचा जो माणूस होता तो मात्र कुठेतरी नक्कीच फेटाळून काढला तो गोलंदाज राज आहे ना. मात्र आपण जर पाहिलं तर पाहिजे स्वरूपात नक्की ते धाव इथे प्राप्त करण्यात यश आले. श्री गणेश नक्कीच झालाय तर अर्थात यजमान संघ अर्थात जुलेवाडी संघ आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, मी मागाशी एका नियमाची नक्कीच उद्घोषणा केली, मी पुन्हा एकदा त्या नियमाची उद्घोषणा नक्कीच करेन आणि या प्रत्येक संघाच्या कर्णधारांना विनंती असणार आहे आपण या नियमाचं नक्कीच नोंद करायची आहे की या संघामध्ये कोणताही खेळाडू जर शॉर्ट पडत असेल, शॉर्ट असेल, कमी असेल तर आपण एखादा खेळाडू घेऊ शकता, मात्र त्या खेळाडूला कोणत्या प्रकारची गोलंदाजी फलंदाजी आपण देऊ शकत नाहीये, याची नक्कीच प्रत्येक कर्णधाराने याची नोंद घ्यायची आहे. तेव्हा पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे ते अर्थात जुलेवाडी आणि मानोली या संघादरम्यान एक विद्यमान लढत. नाणेफेक जिंकली ते अर्थात मानोली संघाने प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय आणि यजमान संघ अर्थात जुलेवाडी संघाला आमंत्रित केलंय. सलामी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते ते अर्थात अजय आणि शंकर. इथे मात्र गोलंदाज राजचं मात्र कौतुक करावं लागेल. पंच नरेश यांचा इशारा आमच्यापर्यंत पोहोचला. पंचाने हात नक्कीच समांतर केले. एक अवांतर धाव. Yes, it is wide away from the body. नक्कीच यष्ट्यांना सोडून जाणारा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. एक अतिरिक्त धाव. एका धावेने आपण जर संघाचं खातं आपण जर पाहिलं तर अर्थात 3 धावा आपल्याला धावफलकावरती नक्कीच पाहायला मिळत आहेत. एक सुंदर आणि एक संयमी सुरुवात.
आता मात्र सुरेख फटका समोर नक्कीच खेळून काढला. आपण जर पाहिलं तर एक धाव तर पूर्ण, दुसऱ्याचा प्रयत्न ते केला जाईल. लॉगॉनला क्षेत्ररक्षक आहे ते मात्र चेंडूवरती आले तर चांगल्या प्रकारचं कलेक्शन झालं आणि इथे मात्र 2 धाव पूर्ण करण्यात दोन्ही बॅटरला यश आलं. ते अर्थात शंकर आणि अजय ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. स्ट्राईक एंडला ते अर्थात शंकर आणि नॉन स्ट्राईक अर्थात अजय आणि मारा करतात ते अर्थात गोलंदाज राज आपल्याला पाहायला मिळत आहेत. वरुणराजाच्या उपस्थितीमध्ये ही स्पर्धा अर्थात पावसाळी रबर क्रिकेट स्पर्धा 2024 आपल्याला पाहायला मिळतात. एक सुरेख चेंडू हाताळला गेला. प्रत्येक चेंडूवरती व्हेरिएशन इथे आपल्याला नक्कीच पाहायला मिळतात गोलंदाज राज यांच्या माध्यमातून. जर तो गोलंदाज असेल तर मात्र त्याच्याकडे व्हेरिएशन असणं गरजेचं असावं लागतं, कारण प्रत्येक चेंडू हा वैशिष्ट्य पद्धतीने नक्कीच हाताळावा लागतो. पुढचा बॉल आता मात्र पुन्हा एकदा आपण पाहिलं तर पंचांना मात्र हा इशारा आमच्यापर्यंत पोहोचला. एक अतिरिक्त धाव, एक अवांतर धाव नक्की इथे ग्राह्य धरली जाईल. धावसंख्येत पुन्हा एकदा एकने भर. धावसंख्येत ते अर्थात 6 धावा, बिनबाद 6. यजमान संघ आज आयोजन करणारा संघ अर्थात जुळेवाडी संघ आपल्याला मैदानाच्या आतमध्ये फलंदाजी करताना पाहायला मिळत आहेत. पुढचा बॉल सुरेख चेंडू, एक ब्लॉकर बद्दल चेंडू इथं हाताळला गेलाय. पंचांचा इशारा आलाय. षटक क्रमांक पहिला अर्थात ओव्हर नंबर 1 चा खेळ येथे समाप्त झालाय. एका षटका अखेर जर धावसंख्येचा विचार केला तर बिनबाद पंच अजून एक चेंडूचा खेळ बाकी आहे, एक चेंडूचा खेळ बाकी आहे. आमचे गुणलेखक आणि युट्यूब स्कोरर यांच्या माध्यमातून ही सूचना आमच्यापर्यंत पोहोचली. अजूनही एका चेंडूचा खेळ येणं बाकी असणार आहे. नक्कीच क्षमस्व असेल पंचांच्या माध्यमातून सुद्धा. चला नेक्स्ट मॅच अंबाडे वर्सेस वनाग्रेवाडी दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असणार आहे. आपण आल्याचं सुद्धा रिपोर्टिंग करायचे आणि आपण टॉससाठी या इनिंग ब्रेकमध्ये आपण इथे यायचं आहे. दोन्ही कॅप्टन्सना विनंती असणार आहे. वनाग्रेवाडी आणि अंबाडे दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असणार आहे. आपण इनिंग ब्रेकमध्ये टॉससाठी समालोचनाकडे यायचं आहे. जाऊ मैदानाच्या आतमध्ये, मैदानात घडलंय काय, बिघडलं काय याचा नक्कीच सारांश आपल्यापर्यंत मी पोहोचवेन. आपण जर पाहिलं तर नक्की शेवट चेंडू हाताळला गेला, बॅट नक्कीच हातामधून सुटली आहे आणि येथे मात्र बाजी स्वरूपात एक धाव आपल्याला पाहायला मिळाली. एका धावेने षटक क्रमांक पहिला अर्थात ओव्हर नंबर 1 चा खेळ समाप्त झालाय. धावसंख्येत ते अर्थात 7 धावा, बिनबाद 7 धावा. एक संयमी सुरुवात म्हणावी लागेल ती अर्थात यजमान संघ जुळेवाडी या संघाची आपल्याला पाहायला मिळते. शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन अंतर्गत आपल्याला ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. सांघिक दुसरं आणि वैयक्तिक पहिले षटक गोल अर्थात गोलंदाज वैभव आपल्याला पाहायला मिळते. स्ट्राईकला ते अर्थात शंकर आज मात्र आपण पाहिलात तर मागील स्पर्धेमध्ये आपण पाहिलात अर्थात कैलासवासी रविदादा स्मृती चषक 2024 ही स्पर्धा आपण पाहिली, अनुभवली. या स्पर्धेमध्ये नक्कीच शंकर यांनी सुद्धा आपली एक भूमिका पार पाडली होती. एक चांगला खेळ त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला होता. मात्र आज कुठेतरी संघर्ष करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत, कारण आता आपण जर पाहिलं तर खूप सारे चेंडू खेळून झाले, मात्र बॅट आणि बॉलचा हवाचा स्पर्श कॉन्टॅक्ट इथे आपल्याला नक्कीच पाहायला मिळत नाहीये. पुढचा बॉल इथे मात्र दिशाहीन चेंडू इथे पाहायला मिळाला. लेग स्टंपला नक्कीच मिस करणारा चेंडू इथे पाहायला मिळाला. धावसंख्येत 1 ने भर, एका धावेने धावसंख्या नक्कीच वधारली, सरसावले धावसंख्येला ते अर्थात 8 धावा, बिनबाद 8.
कुठं आमची गाडी
आता मात्र स्टेप आउट करण्याचा प्रयत्न होता. आपण पाहिलं शॉर्ट मिडलला नक्कीच खेळून काढलं. एक धाव तर पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. स्वतः गोलंदाज, माफ करा, स्वतः राज येथे आपल्या चेंडूवरती येताना पाहायला मिळतात. धावसंख्येत पुन्हा एकदा 1 ने भर, माफ करा, 2 ने भर होताना आपल्याला पाहायला मिळते. या 2 धावेची धावफलक पुन्हा एकदा आपण वधारताना पाहायला मिळते. 10 धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा दिशाहीन गोलंदाजी वारंवार व पंचांना मात्र इथे दंडित केलं जाते ते गोलंदाज वैभव यांना. तर आपण जर पाहायला गेलं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न आहे, मात्र तो प्रयत्न अंगलट येताना आपल्याला पाहायला मिळतो. तर आपण जर पाहिलं तर प्रत्येक चेंडूवरती अचूक टप्प्यावरती रिलीज करण्याचा प्रयत्न आहे, तो मानस आहे, मात्र तो माणूस कुठेतरी आपण पाहिलं तर अनसक्सेसफुल होताना मैदानाच्या आतमध्ये तुर्तास तरी पाहायला मिळतो. पुढचा बॉल पुन्हा एकदा पंचांच्या डाव्या बाजूने वैभव. आता मात्र आपण पाहिलं तर थोडंसं बॅकफुटला नक्कीच गेले, चेंडू नक्कीच ऑन साईड दिशेने खेळण्याचा प्रयत्न होता. चेंडू आणि बॅटचा मात्र संपर्क झाला नाही आणि बॉल मात्र शरीरावर नक्कीच आदळला. एक लेगबायच्या स्वरूपात पुन्हा एकदा आपण जर पाहिलं तर एक धाव इथे पूर्ण होताना पाहायला मिळते. धावसंख्येत पुन्हा एकदा 1 ने भर. इथे मात्र संत संयमी आपण जर पाहिलं तर वरुण राजा नक्कीच बरसतोय आणि या वरुण राजा साथीने मात्र कासवाच्या गतीने कसा ज्या प्रकारे धावा जमवल्या तर त्याच प्रकारे धावा आपल्या खात्यामध्ये नक्कीच जमवत आहेत. पुन्हा एकदा बॅट आणि बॉलचा संपर्क नाही आहे स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये आणि येथे मात्र एक चोरटी धाव, चांगली running between the wicket Ajay आणि शंकर यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. सुंदर चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. पुन्हा एकदा ऑन साईडला खेळून काढले, एकच धाव इथे पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळाले. षटकातील अजूनही शेवटचा चेंडू होणं बाकी असणार आहे.
सुरेख चेंडू आणि येथे मात्र पंचांचा बोर्ड आसमानाकडे, विकेटचं पतन, अर्थात धक्का क्रमांक पहिला. Hello hello
हा, इथं मारलं चालतं की. पण मोठे मोठे इंटरनॅशनल वर बघ, आपला बुमरा बिमरा कुठं मारतात? इथं मारतात बघ.
हॅलो
त्याला मग नाही केलं तुम्ही. बघ, असं इथं हात वाकला नाही बघ. असं येऊन तुला असं येऊन दे, नाही इथं नाही वाकला धंदा वाकला.
हॅलो. पुन्हा एकदा सर्व कर्णधारांना एक सूचना आहे, जर आपल्या संघामध्ये कोणतरी खेळाडू किंवा दोन खेळाडू कमी असतील तर आपण एखादा खेळाडू आपण एखादा खेळाडू नक्कीच घेऊ शकता.
हॅलो, सर्व कर्णधारांनी याची नोंद घ्यायची आहे. जर आपल्या संघामध्ये खेळाडू कमी असतील तर आपण एखादा खेळाडू बाहेरून घेऊ शकता, मात्र त्या खेळाडूला आपण गोलंदाजी आणि फलंदाजी देऊ शकत नाहीये. याचं नक्कीच असोसिएशनच्या माध्यमातून या सूचना आहे आणि त्या नियमाचं आपण पालन करायचं आहे. मित्रांनो, आपल्या असोसिएशनबद्दल म्हणावं झालं तर अर्थात एक हॅलो सलामी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. 40 धावांचं लक्ष आहे आणि त्या लक्ष्याचा पाठलाग करणारी ही जोडी मैदानाच्या आतमध्ये अर्थात राज आणि अरविंद ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. स्ट्राईक ते अर्थात अरविंद आणि नॉन स्ट्राईक ते अर्थात राज ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. दीपक पहिलाच बॉल फेस करणार अर्थात दीपक यांचा पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉल वरती आसमानी टोला, 6 धावा, षटकार डीजे. 2ची धाव प्लस पॅनल्टीच्या 2 धावा, टोटल 3 धावा इथे नक्कीच अर्जित केल्या जातील. आणि यानंतर पुढचे 3 टुर्नामेंट नक्कीच या गोलंदाजावरती या बंधन असणार आहे. याची कर्णधाराने आणि गोलंदाजाने मात्र याची नोंद करून घ्यायची आहे. आता दीपक यांना मात्र बाद केले गेले. आपण पाहिलं तर धावसंख्येत पुन्हा एकदा 3ने भर होताना पाहायला मिळते. या 3 धावे नक्की धावफलक वधारले, सरसावलंय. धावसंख्येला ते अर्थात बिनबाद 7 धावा, 40 धावांचं लक्ष आहे आणि त्या क्षमा असावी 9 धावा, 40 धावांचं टार्गेट आहे आणि त्या टार्गेट अचीव करताना एक सुंदर सुरुवात म्हणावी लागेल. ते अर्थात सेकंड इनिंगमध्ये बॅटिंग करत असताना मानोली संघ आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्या संघाची सलामीची अर्थात आघाडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते ते अर्थात अरविंद आणि राज ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
गोलंदाजीमध्ये नक्कीच परिवर्तन झालंय. अर्थात बॉलिंग ट्रॅकवर आपल्याला पाहायला मिळते ते शंकर
ए शिवराज, दादा आणि इकडे सगळं जा.
आणि ते मात्र आपण पाहिलं तर सुरेख चेंडू होता, त्रिफळा चेत नक्की ते पाहायला मिळाला.
हे कोणाचं आहे?
फ्री हिटचा चेंडू, माफ करा, येथे मात्र गेला आणि येथे मात्र यष्टीचा वेध घेतला, मात्र नशिबाने नक्कीच साथ दिली आहे ती अर्थात फलंदाज. पुन्हा एकदा चेंडू नक्कीच उडवला आणि थोडस पहिला खेळाडूकडे लक्ष द्या, खेळाडूकडे लक्ष द्या,
आपली नाही जा.
पहिल्यांदा खेळाडूकडे लक्ष द्या. थोडं नक्कीच दुखापत आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच मित्रांनो, पावसाळी क्रिकेट म्हटल्यानंतर थोडंसं जबाबदारीने आपल्याला खेळायचं आहे, आपल्याला स्वतःची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि काळजी घेऊनच आपला ही स्पर्धा आपल्याला अनुभवायची आहे, त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. नक्कीच सहकार्याच्या खेळाडू ओके आहे का? 4 धावा आपल्याला पाहायला मिळाल्या. धावसंख्या 4 ने भर, संघाची धावसंख्या 4 नक्कीच वाढली. धावसंख्या ते अर्थात 13 धावा, बिनबाद 13. एक सुंदर सुरुवात म्हणावी लागेल ती मानोली संघाची.
येथे मात्र संयमी खेळी, एक चांगला ड्राईव्ह आपल्याला पाहायला मिळाला. ह्याला म्हणतात खेळाडू वृत्ती. प्रत्येक चेंडूवरती आक्रमण, प्रत्येक चेंडूवरती आघात करायचा नसतो, प्रत्येक चेंडूवरती संघर्ष करायचा नसतो. प्रत्येक चेंडूला एक सन्मान देणं गरजेचं असतं आणि ते सन्मान देण्याचं काम येथे अरविंदच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. एक एकेरी धाव, स्ट्राईक नक्कीच रोटेट केली आहे. येथे मात्र चेंडू नक्कीच आता निसटलाय. स्क्वेअर लेग पंचांचा इशारा आलाय, नो चेंडू, चेंडू जातो वन बाउन्स सीमारेषेच्या बाहेर. 4 धावा, चौकार. चला खेळाडूंना विनंती असेल आपण कोणी बाहेर जायचं नाही. धावसंख्या टोटल 5 ने बस, धावसंख्येला ते अर्थात 19 धावा. यानंतर येणारा चेंडू हा नक्कीच फ्री हिट असणार आहे. येथे मात्र पुन्हा एकदा आपण पाहिलं पंचांना हात समांतर करायला लावलाय. एक अवांतर धाव, एकांतर धावेने नक्कीच संघाचं धावसंख्येत 1 ने भर होताना आपल्याला पाहायला मिळते. 20 धावा. पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न आपण जर पाहिलं, समोर नक्कीच खेळून काढला. एक धाव तर पूर्ण, दुसऱ्याचा प्रयत्न केला जाईल का? आणि दुसरी धाव सुद्धा इथे पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या 2 ने भर, धावसंख्येला ते अर्थात 22 धावा. सुरेख चेंडू मात्र आपण पाहिलं तर दिशा भरकटताना आपल्याला पाहायला मिळाले. पंचांचा इशारा पुन्हा एकदा आला, आपल्यापर्यंत पोहोचलाय. एक अवांतर धाव, एक स्क्वेअर चेंडूचा मारा इथे केलाय. पंचांच्या माध्यमातून मात्र दंडित केला जाते गोलंदाज शंकर यांना. येथे मात्र आपण पाहिलं तर एक सुंदर ड्राईव्ह आपल्याला पाहायला मिळाला. कट केलाय, क्षेत्ररक्षक आहेत तिथे. 2 धावा तर नक्कीच पूर्ण केल्या गेल्या आहेत. धावसंख्येत पुन्हा एकदा 2 ने भर होताना आपल्याला पाहायला मिळते. या 2 धावांशी संघाच्या धावसंख्येचा आपण पाहिली, धावफलक आपण पाहिला तर अर्थात 25 धावा आपल्याला धावफलक पाहायला मिळतात. षटक क्रमांक पहिलं येथे नक्कीच महाड आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या आयोजन संघ अर्थात यजमान संघ जुळेवाडी संघाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे.
इनिंग करू आपण.
अंबाडे संघांना क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला, त्यांना विनंती असणार आहे. शेवटचा चेंडू हाताळल्याच्या नंतर आपण त्वरित मैदानाच्या आतमध्ये यायचं आणि आपण आपला क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. तसेच विपक्ष संघ वानागडे संघाला सुद्धा विनंती असणार आहे, आपण सुद्धा आपली सलामी जोडी त्वरित मैदानाच्या आतमध्ये पाठवायची आहे. सांघिक दुसरा आणि वैयक्तिक पहिले षटक घेऊन अर्थात गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतात ते
दादा, बॉल वाईट आहे का?
ओमकार पहिला चेंडू दिशाने नक्कीच हाताळला गेला. पुढचा बॉल येथे मात्र आपण पाहिलं तर नक्कीच उडवला होता. एक लॉफ्ट ड्राईव्ह, चेंडू जातो सीमारेषेच्या बाहेर. 4 धावा, चौकार. या 4 धावेनिशी आपण जर पाहिलं तर नक्कीच आता मात्र विजयाच्या उंबरठ्यावर आपल्याला पाहायला मिळतोय तो सेकंड इनिंगमध्ये बॅटिंग करणारा संघ अर्थात मानोली. कारण आपण पाहिलं 40 धावांचं लक्ष होतं आणि त्या लक्ष्याला मात्र सहज आणि सोप्या पद्धतीने नक्कीच अचीव करण्याचा प्रयत्न आणि तो प्रयत्न अद्याप तरी आपण पाहिलं तर सक्सेस होताना आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्या 4 ने भर. या 4 धावांनी धावसंख्या ते अर्थात 31, 31, लॉस ऑफ 0 विकेट. अजूनही 9 धावांची आवश्यकता असणार आहे. सुरेख फटका आम्हाला ऑन साईडला नक्कीच खेळून काढला. क्षेत्ररक्षक आहेत तिकडे, एक धावच ते आपल्याला पाहायला मिळते. एका धाव नक्कीच समाधान मानावं लागेल. ते दोन्ही बॅटर अर्थात इथे मात्र चुकी केली आहे, खराब फेकी म्हणावी लागेल. आणि जिथे मात्र एकेरी धाव, जिथे मात्र आपण पाहिलं 2 धावांमध्ये नक्कीच रूपांतर केले. थोडं 3 धावा नक्की इथे अर्जित केल्या गेल्यात. धावसंख्येत 3 ने भर होताना आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्येत अर्थात 34 धावा, 34, लॉस ऑफ 0 विकेट. येथे मात्र टाइम स्ट्रोक, चेंडू हवेमध्ये आहे. फिल्डर तिथे आपण पाहिलं तर नक्कीच थोडे दूरवर राहिले. चेंडू नक्कीच नोमॅन ट्रॅव्हल झालाय. सुंदर फेकी म्हणावी लागेल. मात्र आपण पाहिलं तर 2 धावा नक्की ते पूर्ण केल्या गेल्यात. धावसंख्या 2 ने भर. त्या 2 धावांची धावसंख्या नक्कीच वधारले. धावसंख्येला ते अर्थात चला मित्रांनो थोडं स्पीडअप करा सर. वैभव आपण थोडं स्पीडअप करायचं आहे प्लीज, विनंती असणार आपल्याला. चला नेक्स्ट मॅच आपण तयार राहायचं आहे. अजूनही 3 धावांची आवश्यकता असणार आहे. 3 माफ करा, 4 धावांची आवश्यकता असणार आहे. 4 पावलं नक्कीच दूर आहेत. तो अर्थात मानवी संघ आपल्याला पाहायला मिळतोय. आणि येथे मात्र वेगळा करण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा दांडी गोल, विकेटचं पतन. Vaibhav back to the pavilion. धक्का क्रमांक दुसरा.
असेल मित्रांनो, आपण पाहिलात तर वैभव मैदानाच्या आतमध्ये आला काय आणि माघारी परतला काय. मित्रांनो, आयुष्य आणि क्रिकेट सारखंच आहे, जो हुकला तो फसला आणि तंबूत जाऊन बसला, असं काहीसं चित्र मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. कारण पाहायला गेलं तर वैभव आला, बॅकफुटला जाऊन आपण पाहिलं स्क्वेअर लेगच्या दिशेला खेळण्याचा प्रयत्न होता, मात्र बॅट आणि बॉलचा संपर्क आला नाही आणि आपण पाहिलं चेंडू नक्कीच यष्ट्यांचा वेध घेतला आणि वैभवला मात्र माघारी परतले. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये इनॅट नंबर 4चा खेळाडू अर्थात अमीर. इथे मात्र पाहिलं समोर नक्कीच खेळून काढल्यात, एकच धाव इथे पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. इथे मात्र धावांची भूक नक्कीच आहे ते अर्थात राज यांच्याकडे, कारण आपण जर पाहिलं लवकर सामना संपवण्याचा प्रयत्न होता. षटक क्रमांक दुसरा अर्थात ओव्हर नंबर 2चा खेळ नक्कीच समाप्त झाला. 12 चेंडूचा खेळ पाहायला मिळाला. धावसंख्येला ते अर्थात 37, 37 धावा आपल्याला पाहायला मिळतात. अजूनही येणारे 12 चेंडू आणि 3 धावांची आवश्यकता असणार आहे. काहीसं सोपं आणि काहीसं अवघड नक्की समीकरण आहे. थोडंसं विनंती असणार आहे शतक करणारा संघ अर्थात यजमान संघ जुळेवाडी संघाला विनंती असणार आहे. आपण यजमान संघ आहात, सो विनंती असणार आपल्याला सुद्धा वेळेचं बंधन आहे, थोडंसं स्पीडअप करायचं आहे, अधिकचा वेळ आपण घ्यायचा नाहीये. पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवरती आसमानी टोला आणि येथे मात्र सामना संपवलाय.